हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर अम्ब्रेला बाहीची कटिंग करण्यासाठी तुम्ही बघू शकता पेपर घेतलेला आहे. तर डबल लेअर कटिंग करायचं आहे आपल्याला, तर त्यासाठी बंद साईडने अशा पद्धतीने पेपर घ्यायचा आहे. तर ही जी बाही आहे ती आपल्याला डबल लेअर बनवायची आहे. तर 32 साईजची बाही आहे, तर 32चा चौथा भाग करून घ्यायचा आहे आणि 8च्या निम्म घ्यायचा आहे, म्हणजे 4 इंचाला. तर खालच्या साईडने 4 इंचाला आणि आडव्या साईडने 4 इंचाला मार्किंग करून अशा पद्धतीने पहिला राऊंड आखून घ्यायचा आहे. नंतर 2 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि दुसरा जो राऊंड आहे तो आखून घ्यायचा आहे. इथून पुढे जी बाहीची लांबी आहे ती टाकायची आहे. तर बाहीची लांबी आहे 4 इंच, तर डबल लेअर करायची आहे. एक बाही आपल्याला 4 इंचाची आणि एक बाही आपल्याला 3 इंचाची अशी कट करायची आहे. तर 4 इंचामध्ये 1 इंच ॲड करायचे आहेत 5. तर अशा पद्धतीने 5-5 इंचाला मार्किंग करायची आहे आणि मार्किंग करून झाल्यावरती त्यावरती अशा पद्धतीने गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता आकार देऊन झालेला आहे. तर यावरती डार्क मार्किंग करून घ्यायची आहे आणि ही मार्किंग करून झाल्यावरती मार्किंग केलेली आहे बाहेरची साईड ती आपल्याला अगोदर कट करायची आहे. तर डबल लेअर अंब्रेला बाही कशी करायची खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे. त्याची शिलाई कशी करायची हे आजच्याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. तर अशा पद्धतीने मार्किंग करून झालेली आहे. तर मार्किंग करून झाल्यावरती हा जो आकार आहे बाहेरच्या साईडचा, हा आकार अगोदर आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. मार्किंग केलेली आहे त्यावरतीच अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर कटिंग करून झाल्यावरती 2 इंचाला जी मार्किंग केलेली आहे आपण त्यावरती आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. बघा 2 इंचाला मार्किंग केलेली आहे, जो राऊंड शेप आहे ना तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने एक जो लेअर आहे तो कटिंग करून झालेला आहे, बघू शकता. तर सेम याच पद्धतीने दुसरा लेअर देखील कट करून घ्यायचा आहे. तर कटिंग करून झाल्यावरती आकार बघू शकता किती सुंदर असा राऊंड तयार झालेला आहे. तर दुसरा भाग कट करण्यासाठी पेपर घ्यायचा आहे. तर छोटा लेअर कट करण्यासाठी तुम्ही बघू शकता पेपर घेतलेला आहे, हाच पेपर घ्यायचा आहे. तर बंद साईडने 4 इंचाला मार्किंग करायचे आहे. बघा बघू शकता वरच्या साईडने 4 इंचाला आणि खाली आडव्या साईडने देखील 4 इंचाला मार्किंग करायचे आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडला 4 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि या काटकोनातून 4 इंचाला मार्किंग करून हा जो आकार आहे तो अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने अगोदर डॉट डॉट करत आकार द्यायचा आहे आणि आकार दिलेला आहे त्यावरती डार्क मार्किंग करून घ्यायची आहे. तर ही मार्किंग करून झाल्यावरती तिथून पुढे 2 इंचाला मार्किंग करायची आहे. तर बघू शकता मार्किंग करून झाल्यावर तिथून पुढे 2 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि अशा पद्धतीने डॉट डॉट करत 2 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि पूर्णपणे डार्क मार्किंग करून घ्यायचे आहे. ओके, एकदम सोप्या भाषेत आणि अगदी सविस्तरपणे सांगत आहे. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जरी तुम्हाला काही समजलं नसेल तरी मला कमेंट करून नक्कीच विचारा, तुमच्या प्रश्नांची उत्तरे मी नक्कीच देईल. तर मार्किंग करून झालेली आहे आणि मार्किंग केलेली आहे त्यावरती अशा पद्धतीने डार्क मार्किंग करून घ्यायची आहे.
तर ही मार्किंग करून झाल्यावरती इथून पुढे आपल्याला बाहीची लांबी टाकायची आहे. तर या बाहीचा जो मोठा लेअर आहे तो आपण कटिंग करून घेतलेलाच आहे. तर आता छोटा लेअर जो आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. तर हा जो छोटा लेअर आहे तो 3 इंचाचा आपल्याला बनवायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला 1 इंच ॲड करायचे आहेत, म्हणजे 4 इंचाला मार्किंग करायची आहे. अशा पद्धतीने डॉट डॉट करत मार्किंग करायची आहे 4 इंचाला आणि मार्किंग करून झाल्यावरती त्यावरती डार्क मार्किंग करून घ्यायचे आहे. तर बघा 3 इंच आहे बाहीची लांबी, तर त्यात मी 1 इंच ॲड करणार आहे. अर्धा इंच पिको करण्यात आणि अर्धा इंच बाही जोडण्यात जाणार आहे. तर त्यासाठी 1 इंच अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मार्किंग करून झाल्यावरती यावरती अशा पद्धतीने डार्क मार्किंग करून घ्यायची आहे बघा. आणि सेम त्याच पद्धतीने अगोदर जो बाहेरचा आकार आहे तो कट करायचा आहे आणि नंतर 2 इंचाला जी मार्किंग केलेली आहे तो आकार आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा ही अम्ब्रेला जी स्लीव्ज आहे ती कटिंग करायला आणि शिलाई करायला काहीच अवघड नाही, फक्त आपण कधी केलेलं नसतं त्यामुळे आपल्याला असं वाटतं की खूप अवघड असेल. तर एकदम सविस्तर आणि सोप्या भाषेत सांगितलेलं आहे ही अम्ब्रेला बाही डबल लेअर कशी कटिंग करायची आणि याची शिलाई कशी करायची हे देखील सांगणार आहे. बायचान्स जरी तुम्ही नवीन शिकत असाल तरी आपला हा व्हिडिओ बघून तुम्हाला सहजच लक्षात येईल याची कटिंग कशी करायची आणि स्टिचिंग कशी करायची. तर ही अम्ब्रेला बाही कशी कटिंग करायची याचाही व्हिडिओ मी याच्या अगोदर बनवलेला आहेच, पण याची शिलाई कशी करायची, पिको कसा करायचा आणि ही बाही ब्लाऊजला कशी जोडायची हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो व्हिडिओ पूर्णपणे सविस्तरपणे बघा म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. तर बघू शकता अशा पद्धतीने दोन्ही लेअर जे आहेत ते आपल्या तयार झालेले आहेत. तर छोटा लेअर आहे तो वरच्या साईडने जोडायचा आहे आणि जो मोठा लेअर आहे तो आतल्या साईडने जोडायचा आहे. तर ब्लाऊजचे पीस घ्यायचा आहे आणि हा जो आकार कट केलेला आहे पेपर पॅटर्न तो आकार अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि साईडच्या कडेने पिना लावून सेट करून घ्यायचा आहे आणि पेपरच्या साह्याने हा जो राऊंड आहे त्याच्या साईडने एकदम थोडं थोडंसं पकडत बरोबर एकसारखा आकार जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर या बाहीला अस्तर जोडण्याची काहीच गरज पडत नाही. बघा जे ब्लाऊजचं पीस असतं त्यावरतीच ही जी बाही आहे ती अशा पद्धतीने जो पेपर पॅटर्न आपण कट केलेला आहे तो अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि त्याच्या साईडने अशा पद्धतीने कट करायचा आहे. तर एक लेअर जो आहे तो कटिंग करून झालेला आहे आणि याच्या ज्या पिना लावलेल्या आहेत त्या पिना काढायच्या आहेत. तर पेपर साईडला करून बघू शकता याचा आकार जो आहे तो किती सुंदर असा आपला हा तयार झालेला आहे. तर सेम याच पद्धतीने जो मोठा जो लेअरचा भाग आहे तोही देखील अशाच पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने या बाहीची कटिंग करून झालेली आहे. तर याची शिलाई कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग इथपर्यंत तर तुम्हाला समजलंच असेल आणि जरी काही समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्कीच विचारा. तर बघा मग पिना लावलेल्या होत्या त्या काढलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने जे आहे ती बाही आपली तयार झालेली आहे. तर कटिंग करून झाल्यावरती शिलाई करण्यासाठी बघू शकता दोन्ही लेअर घेतलेले आहेत. तर मोठा लेअर आहे तो आपण साईडला ठेवूयात आणि छोटा जो लेअर आहे त्याला आपण शिलाई करण्यासाठी घेऊयात.
तर बघू शकता बाहेरच्या साईडने एकदम अर्ध्या इंच मार्किंग करायची आहे आणि अर्ध्या इंचाला पिको अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. एकदम थोडं थोडंसं पकडायचं आहे आणि पिकोच्या मशीनवरती याला पिको करून घ्यायचं आहे. तर सेम याच पद्धतीने दुसरा लेअर देखील साईडच्या कडेने पिको करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हा जो लेअर आहे तो पिको करून झालेला आहे आणि बघू शकता दुसरा भाग घेतलेला आहे इथं मी पिको करण्यासाठी. तर या भागाला पिको करून झाल्यावरती हे भाग जे आहेत ते अशा पद्धतीने एकावरती एक ठेवायचे आहेत आणि हा जो भाग आहे तो साईडला ठेवून द्यायचा आहे आणि जो दुसरा लेअर आहे तो लेअर घ्यायचा आहे शिलाई करण्यासाठी. तर बघू शकता अशा पद्धतीने छोट्या लेअरला पिको करून झालेला आहे. तर बघू शकता इथे मी मोठा लेअर घेतलेला आहे पिको करण्यासाठी. तर सेम त्याच पद्धतीने या साईडला देखील बाहेरच्या साईडने अशा पद्धतीने पिको करून घ्यायचं आहे. तर एकदम थोडं थोडंसं कापड पकडायचं आहे आणि अशा पद्धतीने पिको करून घ्यायचं आहे बघा. आणि या भागावरती देखील अशा पद्धतीने आपल्या पिको करून झालेला आहे. तर सेम याच पद्धतीने दुसऱ्या भागावरती देखील पिको करून घ्यायचं आहे आणि पिको करून झाल्यावरती हे जे दोन्ही भाग आहेत ते साईडला ठेवायचे आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने छोटा लेअर आणि मोठ्या लेअरला पिको करून झालेला आहे. तर शिलाई करण्यासाठी जो मोठा लेअर आहे पिकोचा तो लेअर खालच्या साईडने ठेवायचा आहे आणि जो छोटा आहे तो वरच्या साईडने ठेवायचा आहे. तर पिको केलेली जी साईड आहे ती खालच्या साईडने येणार आणि जी पिको केलेली जी सरळ बाजू आहे ती वरच्या साईडने येणार आहे, याची काळजी घ्यायची आणि अशा पद्धतीने एकावरती एक ठेवायचा आहे लेअर आणि आतला जो साईडचा भाग आहे त्यावरती अशा पद्धतीने ठेवून शिलाई करून घ्यायची आहे. तर ही जी बाही आहे ती अशा पद्धतीने बरोबर मधोमध फोल्ड करायची आहे आणि मधोमध फोल्ड करून थोडंसं अशा पद्धतीने कैचीच्या साहाय्याने थोडंसं कापड कट करायचं. तर थोडंसं कट केलेलं जे कापड आहे बरोबर मधोमध शोल्डरचे ठेवायचं आहे. शोल्डरपासून पुढे आणि शोल्डरपासून पाठीमागच्या साईडला अशा पद्धतीने ही बाही आपल्याला जोडून घ्यायची आहे बघा. अर्ध्या इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने थोडं थोडंसं कापड पकडत यावरती शिलाई करून घ्यायची आहे पुढच्या साईडला आणि पाठीमागच्या साईडला. तर ही शिलाई करून झाल्यावरती यावरती परत एकदा डबल शिलाई करून घ्यायची आहे आणि साईडच्या कडेने देखील शिलाई करून घ्यायची आहे एक. तर बघा मग एका साईडची जी बाही आहे ती आपली तयार झालेली आहे शिलाई करून. तर सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडची देखील बाही आपल्याला जोडून घ्यायची आहे. शोल्डरपासून पुढे आणि शोल्डरपासून पाठीमागच्या साईडला एकदम थोडं थोडंसं कापड पकडायचं आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. आणि शिलाई करून झाल्यावरती त्यावरती परत एकदा डबल शिलाई करायची आहे आणि साईडच्या कडेने देखील शिलाई करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडची जी बाही आहे ती जोडून झालेली आहे आणि ही बाही जोडून झाल्यावरती बघू शकता लेअर किती सुंदर असं तयार झालेले आहेत आपले. तर फिनिशिंग सहित शिलाई करून झालेली आहे आणि लेअर बघू शकता किती सुंदर असे तयार झालेले आहेत. तर या ब्लाऊजला फिटिंग करण्यासाठी अशा पद्धतीने हा जो सर्व भाग आहे तो एकावरती एक ठेवायचा आहे, अर्ध्या इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि साईडच्या कडेने अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. आणि ही शिलाई करून झाल्यावरती हा जो भाग आहे तो उलटा करायचा आहे आणि यावरती दाब टिप टाकून घ्यायची आहे बघा. तर सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला देखील सरळ भागावरती अर्ध्या इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि शिलाई करायची आहे. आणि ही शिलाई करून झाल्यावरती हे कापड जे आहे ते उलटं करायचं आहे आणि या कापडावरती देखील अशा पद्धतीने दाबटीप टाकून घ्यायची आहे साईडच्या कडेने.
तर अशा पद्धतीने मी फिटिंगची मार्किंग करून घेणार आहे. तर तुम्ही देखील फिटिंगची मार्किंग करून घ्या. तर हा ब्लाऊज 32 साईजचा आहे. तर याला पाठीमागच्या साईडने हुक आहे. तर त्यासाठी इथं मी 16 इंचाला मार्किंग केलेली आहे. 32चा चौथा भाग करून घ्यायचा आहे 8, तर 8 इंचाला मार्किंग करायची आहे. आणि अशा पद्धतीने साईडच्या कडेने फिटिंगची मार्किंग करून साईडच्या कडेने देखील 2 शिलाया करून घ्यायच्या आहेत. तर सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडच्या कडेने देखील मार्किंग केलेले आहे, त्यावरती शिलाई करायची आहे आणि याच्या साईडच्या कडेने देखील 2 शिलाई करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हा जो ब्लाऊज आहे तो आपला तयार झालेला आहे. तर बटरफ्लाय बघू शकता, म्हणजेच अम्ब्रेला जी बाही आहे ती आपली तयार झालेली आहे. तर या बाहीची शिलाई कशी करायची, कटिंग कशी करायची खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. डबल लेअर कसा कटिंग करायचा हे मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. I hope तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असावा. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पूर्णपणे शिलाई करून झाल्यावरती बाही बघू शकता किती सुंदर अशी आपली तयार झालेली आहे. दोन्ही साईड बघू शकता. तर या ब्लाऊजचा पाठीमागचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने ट्रान्सपरंट आहे आणि पुढच्या साईडचा जो भाग आहे तो देखील ट्रान्सपरंट आहे. आणि ही जी बाही आहे ती बघू शकता अशा पद्धतीने अम्ब्रेला बाही डबल लेअर कटिंग करून स्टिचिंग करून झालेली आहे. तर या ब्लाऊजची जी पुढची साईड आहे ती प्रिन्स कट बनवलेली आहे आणि अशा पद्धतीने ट्रान्सपरंट बनवलेली आहे. तर ही बघू शकता अम्ब्रेला बाही जी आहे ती किती सुंदर अशी तयार झालेली आहे. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि ही अम्ब्रेला बाही डबल लेअर कशी कटिंग करायची, शिलाई कशी करायची खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, अगदी सविस्तरपणे स्टेप बाय स्टेप. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता हा जो ब्लाऊज आहे तो पूर्णपणे अशा पद्धतीने स्टिच करून झालेला आहे. तर तुम्हाला हा ब्लाऊज कसा वाटला हे देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर ही बाहीची डिझाईन तुम्हाला कशी वाटली, अम्ब्रेला स्लीवची कटिंग करण्याची आणि स्टिचिंग करण्याची माझी पद्धत कशी वाटली हे देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.